सोलापुरात एटीएम कटरने फोडून 23 लाख पळविले. मागच्या रस्त्याने येऊन ईव्हीएम मॅन्युप्युलेट करून पराभवानंतर चिंतन बैठकीतच प्रणिती शिंदेंचा ब्लेम गेम. म्हणाल्या, निवडणुका जिंकल्यानंतर चेहऱ्यावर आनंद असतो, पण महाराष्ट्रात जिंकल्यानंतर देखील मोदींच्या चेहऱ्यावर आनंद नाही. ईव्हीएम मॅनिप्युलेट करून निवडणुका जिंकल्याने भाजपच्या कोणत्याच नेत्याच्या चेहऱ्यावर आनंद नाही, असं सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या आहेत. विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर चिंतन बैठकीत त्या बोलत होत्या. ही लोकशाही पद्धतीने झालेली निवडणूक नव्हती, तर काही गोष्टीत भाजपने षडयंत्र केल्याचा दावाही प्रणिती शिंदे यांनी केला. थंडीच्या मोसमात गाढ झोप, सावधान, चोरटे बिंदास. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर शहरात चोऱ्यांचे प्रमाण वाढताना दिसून येत आहे. वाढत्या थंडीचा फायदा घेत चोरटे फिरत असून काही भागात चोऱ्याही झाल्या आहेत. बॉम्बे पार्क या उच्चभ्रू वसाहतीमध्ये रात्रीच्या वेळी चोरटे फिरतानाचा व्हिडिओ एका बंगल्याच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. गुंडागर्दी नाहीच चालणार, 2 महिन्यात 12 तडीपार. विधानसभा निवडणुकीच्या काळात शहरात शांतता व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीने रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर तडीपारीची कारवाई करण्यात आली. तडीपार करण्यात आलेल्या 12 गुन्हेगारांना मुंबई, पुण्यासह कर्नाटकातही सोडण्यात आले आहे. भाजप 21, शिवसेना 12 तर अजित पवार गटाला 11 मंत्रिपदे. राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde हे 2 दिवसांच्या विश्रांतीनंतर साताऱ्यातील दरे गावातून रविवारी संध्याकाळी ठाण्यातील आपल्या घरी परतले असून त्यांच्या उपस्थितीत सोमवारी सत्ता वाटपाचा फॉर्म्युला अंतिम केला जाणार असल्याची माहिती मिळाली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भाजपला 21 मंत्रिपदे, शिवसेनेला 12 तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 11 मंत्रिपदे मिळणार आहेत. मात्र शिंदे आणि अजित पवार हे आणखी काही मंत्रिपदे मिळविण्यासाठी प्रयत्नशील आहेत. तसेच महत्त्वाच्या खात्यावरूनही रस्सीखेच सुरू आहे. शिंदेंनी गृह खात्यावर दावा केला आहे. नेत्यांच्या युक्तीने सोलापुरात भाजपच शक्तिमान. सोलापूर शहर मध्य आणि दक्षिण सोलापूरच्या दोन्ही विद्यमान भाजप आमदारांचा पराभव निश्चित आहे, अशी सोशल मीडियाच्या माध्यमातून पोस्ट व्हायरल केली होती. या नॅरेटिव्हला शहरातील मतदारांनी 100% नारा देत भाजप शक्तिमान असल्याचे मतदानातून दाखवून दिले. त्यासाठी जोड मिळाली संघशक्ती, नेत्यांचे युक्तिवाद, समर्पित भावना यातून शहरात प्रथमच तिन्ही जागांवर कमळ फुलले आहे. एटीएम कटरने फोडून 23 लाख पळविले. शहरातील परांडा रोडच्या सार्वजनिक ठिकाणी असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडियाचे एटीएममध्ये अज्ञात आरोपीने गॅस कटरच्या साहाय्याने फोडून कॅश ड्रॉवरसह त्यातील 23 लाख रुपयांची रक्कम चोरून नेल्याची घटना घडली आहे. ही घटना रविवारी 1 डिसेंबर रोजी पहाटे 4:30च्या सुमारास भोसले हॉस्पिटल समोर असलेल्या ठिकाणी घडली आहे.
पहिल्याच पोस्टिंगवर रुजू होण्यासाठी निघालेले IPS अधिकाऱ्याचा अपघाती मृत्यू. कर्नाटकच्या हसनमध्ये पहिल्याच पोस्टिंगवर जात असलेल्या IPS अधिकाऱ्याचा अपघाती मृत्यू झाला आहे. हर्षवर्धन हे कर्नाटक कॅडर 2023चे अधिकारी होते. ट्रेनिंग नंतर त्यांना पहिलीच पोस्टिंग मिळाली होती. यामुळे ते रविवारी पोस्टिंगच्या ठिकाणी रुजू होण्यासाठी कारने निघाले होते. यावेळी कारचा टायर फुटल्याने भीषण अपघात झाला. यात त्यांचा मृत्यू झाला. EVM हॅकिंगचा दावा करणाऱ्या सय्यद शुजाविरुद्ध गुन्हा दाखल. निवडणूक जिंकून देण्याचे नेत्यांना दाखविले होते आमिष. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन हॅक करणे शक्य आहे असा दावा करणाऱ्या सय्यद शुजा याच्या विरोधात निवडणूक आयोगाच्या तक्रारीनुसार गुन्हा नोंदविण्यात आला आहे. सायबर पोलीस ठाण्यात शनिवारी भारतीय न्याय संहिता आणि IT कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून तपास सुरू करण्यात आला आहे. दिल्ली पोलिसातही त्याच्याविरुद्ध गुन्हा नोंद आहे. लोकसंख्याशास्त्रानुसार लोकसंख्या वाढीचा दर 2.1च्या खाली आला तर तो समाज आपोआप नष्ट होतो, त्याला कुणी संपवायची गरज नसते. म्हणून समाजाने अस्तित्व टिकवायचे असेल तर त्यापेक्षा अधिक वेगाने लोकसंख्या वाढणे गरजेचे आहे. 0.1 माणूस तर जन्मतः नाही, म्हणून किमान 3 अपत्य हवीत असे प्रतिपादन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी रविवारी येथे केले. आंध्रात वक्फ मंडळ बरखास्त, मंडळावर नव्याने सदस्यांची नियुक्ती करणार. आंध्र प्रदेशचे सरकारने राज्य वक्फ बोर्ड बरखास्त केले असून पूर्वीच्या जगनमोहन रेड्डी सरकारने या मंडळाची स्थापना केली होती. चंद्राबाबू नायडू यांच्या नेतृत्वाखालील सरकारने 30 नोव्हेंबर रोजी याबाबतचा आदेश काढला आहे.